हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचनाचा महामंत्र या सिरीजमध्ये आज अकराव्या दिवशी मी गोदावरी तुमचं स्वागत करते. पहा, इंग्रजी वाचन करण्यासाठी, इंग्रजी वाचन जमण्यासाठी आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. सो इंग्रजी वाचन करताना पहिला बेसिक जो व्हिडिओ आपण घेतला होता त्यामध्ये मी सांगितलं होतं की आपल्याला इंग्रजी जर वाचायला यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला सगळे साऊंड आले पाहिजेत, म्हणजेच सगळे उच्चार आले पाहिजेत. लेटर फक्त ए टू झेड असे सव्वीसच आहेत, परंतु कित्येक असे शब्द आहेत जसं की विशेषतः पाच स्वर आहेत, त्यांचे खूप वेगवेगळे उच्चार आहेत. तसंच मग कॉन्सनंट जे आहेत त्यांचेही वेगवेगळे उच्चार असतात. जसं की बघा, आपल्याला टी हे लेटर असेल, इंग्रजीतलं एक उदाहरण सांगते, टी हे लेटर असेल तर टीचे खूप वेगवेगळे उच्चार होतात. जसं की काही वेळेस टी हा इंग्रजीमध्ये त्याचा उच्चार ट होतो, काही वेळेस च होतो, काही वेळेस श, काही वेळेस द, तर काही वेळेस थ होतो. बघा, याचे पाच उच्चार आहेत. मग समजा टी लेटर जर शब्दात आलं तर आपण वाचावं काय, नेमकं केव्हा आणि कोणता उच्चार वाचायला हवा, म्हणजे आपला शब्द आणि आपलं इंग्रजी वाचन हे बिनचूक होईल. तर त्यासाठी स्टुडंट्स असे वेगवेगळे उच्चार आपल्याला शिकावेच लागतात, त्याचे काही रूल्स असतात, ते आपल्याला फॉलो करावे लागतात, म्हणजे तुम्हाला इंग्रजी वाचन हे सोपं जाणार आहे. चला तर आज मी तुम्हाला हे टीचे पाच उच्चार नेमके केव्हा करतात ते तुम्हाला मी रूल्ससहित सांगणार आहे. पहा, जसं की फॉर एक्झाम्पल एक एक्झाम्पल बघूया आपण. Suppose H E A L T H, याला आपण कसं वाचतो? हेल्थ. हेल्थ. ओके, हा झाला शब्द हेल्थ. पण बघा, याच शब्दापासून जो शब्द अजून एक तयार होतो तो बघा, H E A L T H आणि वाय. आता ह्याला मी हेल्थ इथं होतो तर मी याला हेल्थी वाचत नाही, थ थी नाही वाचत. तर बघा याला काय वाचावं लागतं आपल्याला? हेल्दी. ओके, म्हणजे बघा इथे टी आणि त्याच्यासोबत एच आला तर आपण थ उच्चार करतोय, पण इथं पण टी एचच आहे, पण तरीसुद्धा आपण इथे उच्चार द केलेला आहे, हेल्दी दी उच्चार केलेला आहे. ॲक्च्युअल आपण ह्या टी एच वायचा मग थी का नाही केला? ओके, हा थी आपण करत नाही. सो हेल्दी उच्चार का केला? म्हणजे इथे टी एचचा उच्चार थ आहे आणि इथे टी एचचा उच्चार द आहे, the. Okay, so म्हणून हेल्दी शब्द तयार होतो. मग असे कोणते रूल्स आहेत की जिथं आपण थ वाचायला हवंय आणि कुठे आपण द वाचायचंय किंवा ट किंवा च किंवा श?
ओके, चला तर रूल्स बघूया. आणि एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की हे सर्व रूल्स आपल्याला शिकावेच लागतात, त्याशिवाय इंग्रजी वाचता येत नाही. चला तर सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला हे रूल्स सांगणार आहे. सी here, टीचा हा जो उच्चार आहे ट, हा कॉमन उच्चार आहे. जनरली तुम्हाला छोटे शब्द असतील तर त्याच्या सुरुवातीला किंवा शेवटी जेव्हा टी हे लेटर येतं तर त्यावेळेस आपल्याला त्याचा उच्चार हा ट करायचा असतो. ओके, जसं की बघा टॉप, ट्रेन हे सुरुवातीचे टी आलेले, कॅरट शेवटी जरी ट आलेला असेल उच्चार तरीसुद्धा आपण टी लिहितो, किंवा टी दिसते शेवटी इथे सुरुवातीला दोन्ही ठिकाणी दाखवलं आहे. So T E S T test, म्हणजे छोटे छोटे जे जनरली शब्द असतात, तीन लेटर, चार लेटर, पाच लेटर, सहा लेटर असे जे लहान लहान शब्द असतात, तर अशा पद्धतीच्या शब्दांमध्ये जनरली हा सुरुवातीला येऊ का शेवटी येऊ ट असा उच्चार असतो. नेक्स्ट रूल बघूया, टीचा उच्चार च कुठं होतो. टीचा उच्चार च बघा कुठे होतो. टी सोबत, टी लेटर सोबत दिलेल्या तुमच्या शब्दामध्ये जर यू आर ई लेटर आलेला असेल, म्हणजेच टी यू आर ई हा जर शब्द आलेला असेल तर तुम्हाला वाचायचं आहे च. टीचा उच्चार च केव्हा होतो, तर टीच्या सोबत टीच्या पुढे यू आर ई आलेला आहे. बघा N A T U R E nature, याला खूप जण नटुरे वाचतात. कसं, एन ए न आणि टी, टीसाठी ट, यूसाठी उकार आणि र, आरसाठी र आणि ईसाठी मात्रा. याला खूप जण नटुरे वाचतात. नटुरे फटुरे हा जो शब्द आहे फ्युचरचा, तर हा नटुरे फटुरे शब्दावरून खूप साऱ्या कथा पण प्रसिद्ध आहेत, खूप सारे जोक्स आहेत की N A T U R U नटुरे कसं वाचतात आणि F U T U R E फटुरे कशा पद्धतीनं वाचतात, ह्याचे जोक्स तुम्ही ऐकले असतील. जोक्स पार्ट, परंतु वाचताना आपल्याला मात्र च असा शब्द वाचायचा असतो जर टी यू आर ई शेवटी आलेला असेल तर, म्हणजेच टीच्या नंतर यू आर ई असेल तर च वाचायचे. इथे बघूया पिक, पिक आणि टी यू आर ईचा उच्चार करायचा आहे च र, पिक्चर. टॉर आणि टी यू आर ई चर, टॉर चर, टॉर्चर. आता नेक्स्ट बघूया लिटरेचर. ओके, लिटरेचर, इथे ई राहिला लिहायचा, लिटरेचर. ओके, नेक्स्ट बघा culture, T U R E, म्हणजे आपण इथे टीला काय वाचतो आहोत, टीला म्हणा किंवा टी यू आर ई ह्या जोडीला आपण चर असं वाचत असतो. आता जोडीला म्हणजेच त्याचा रूल आहे, आपण जोडी शब्दाला चर वाचायचं असं आम्ही बोलीभाषेत सांगतो विद्यार्थ्यांना की टी यू आर ई आलं की चर लावा, है ना. टी यू आर ई असं जर शब्द आला तर त्याला काय लावत असतो आपण, चर.
असं आपण शिकवलेलं आहे, मी पण तुम्हाला शिकवलेलं आहे यापूर्वीच्या व्हिडिओजमधून पण. तर याचा अर्थ काय, रूल काय आहे पण या बाबतीमध्ये, तर टीच्या लेटरनंतर यू आर ई असेल तर त्यावेळेस आपल्याला तो टी सायलेंट ठेवावा लागतो आणि त्याचा उच्चार च करावा लागतो. Okay, so T U R E च र चर, right. Next future, future, T U R E चर, फ्युचर. सिग्नेचर म्हणजे बघा इथे आपण टीचा उच्चार हा च धरतो आहोत जेव्हा तो यू आर ई सोबत असेल तेव्हा. सिग्नेचर, सिग्नेचर. समजला तुम्हाला टीचा उच्चार च केव्हा करायचा आहे तो? ओके, जर तुम्हाला हा कळाला नसेल तर इथे स्टॉप करायचा व्हिडिओ, बॅक जायचं थोडंसं आणि पुन्हा हाच रूल ऐकायचा आणि पुन्हा ते सर्व शब्द लिहून काढायचे. एक गोष्ट विद्या विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही हे रूल्स शिकत असता तेव्हा एकच रूल पाहायचा आणि त्या रूलचे शब्द त्याच पद्धतीनं होतात का ते लिहून काढायचे आणि नंतर पुन्हा दुसरा रूल आणि पुन्हा त्याचे शब्द या पद्धतीनं. आणि ते शब्द लिहिताना तुम्ही विचार करत करत लिहिणार आहात की हा रूल फॉलो होतो आहे का, याचा विचार करत करत हे सर्व शब्द तुम्ही नोट डाऊन करायचे आहेत. म्हणजे बघा तुमचं स्पेलिंग जे आहे ते कधीही चुकणार नाही आणि वाचताना शब्दही कधीही चुकणार नाही. आणि आता बघा हे नुसतं वाचनासाठी उपयोगाला येणारा भाग नाही आहे. सो याच्यावरून तुमचे स्पेलिंग लिहायला सुद्धा तुम्हाला येणार आहे, कारण तुम्हाला एकदा चरचं स्पेलिंग माहीत झालं की नेचर लिहिताना त्यामध्ये चर येतो हे तुम्हाला कळतं आणि मग नेचरचं एन ए आणि चरचं टी यू आर ई हे तुम्ही सहज लिहिता, आहे की नाही. सो वाचनासाठीच नाही तर हा लिखाणासाठी सुद्धा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. नाव नेक्स्ट रूल बघूया आपण आणि तो आहे टीचा उच्चार श केव्हा होतो. तर बघा टीचा उच्चार श हा खूप वेगवेगळ्या वेळेस होतो. कशा पद्धतीनं बघा, टीचा उच्चार हा टी आय ओ एन म्हणजे टीच्या पुढे जर I O N अशा पद्धतीनं तुम्हाला शेपटी दिसल असेल, शब्दाच्या शेवट शेवट असा दिसत असेल टी आय ओ एन, तर तेव्हा वाचायचं आहे श. ओके, सो बघा इथं operation T I O N, T I O N आलं की तुम्ही शब्द वाचणार श, म्हणजे इथल्या टीला तुम्ही वाचत आहात श. ओके, श न शन, right. So T I O N नुसता श नाही तर हा होईल शन, शन. पूर्ण लेटर घेतला तर शन आणि टीचा उच्चार काय करतोय आपण इथे मग श करतो आहोत. सो टी आय ओ एन सोबत ऑपरेशन.
इथे टी हा सायलेंट आहे आणि त्याचा उच्चार शन करावा असं सुद्धा म्हटलं जातं आणि तेही करेक्टच आहे. ओके, सो टी सायलेंट आहे आणि त्याचा उच्चार शन होतो हे पण करेक्ट आहे. चरमध्ये सुद्धा तसंच आहे, टी सायलेंट म्हणू शकता आणि यू आर ई असा चर उच्चार होतो असंही म्हटलं तरीसुद्धा ते ग्रॅमॅटिकलीसुद्धा करेक्ट आहे. सो बघा, न नेक्स्ट बघूया nation, T I O N शन, नेशन. आता हा मोठा शब्द आहे बघा, celebration, celebration, T I O N शन, celebration, T I O N शन आणि P O double L U पलू, pollution, pollution. Okay, शन तर लक्षात ठेवायचं आहे शनसाठी T I O N. Vacation, vacation, vacation. मग टीचा उच्चार आला श, शन. नाव एक्झामिनेशन, एक्झामिनेशन, एक्झामिनेशन. मोठा शब्द असला की घाबरायचं नाही, त्याची फोड करायची. फोड कशी करायची तर दोन शब्दाची, तीन शब्दाची अशी अंदाजे पण करू शकता किंवा वॉवल साऊंड येईपर्यंतची एक जोडी घ्यायची, ई एक्स आणि त्यानंतरचा दुसरा वॉवेल येईपर्यंतची जोडी धरायची. सो एक्झा, मी, एम आय, मी, ठीक आहे, वॉवेल आला आय, इथपर्यंतची जोडी घ्यायची. एनच्या नंतर ए वॉवेल आहे, एन एची जोडी घ्यायची. सो अशा पद्धतीनं कॉन्सनंट वॉवेल पुढचा वॉवेल येईपर्यंतची जोडी घ्यायची. कधी दोन लेटर येतील, कधी तीन येतील, राईट. सो या पद्धतीनं T I O N examination, clear. So बघा, टीचा साऊंड श केव्हा येतो, जर त्या शब्दामध्ये टी आय ओ एन असेल त्यावेळेस. नाव नेक्स्ट, आणखी एक वेळेस श साऊंड येतो बघा. T I O U S जर स्पेलिंग आलं शब्दाच्या शेवटी T I O U S तर त्यावेळेस टीचा उच्चार श होतो, म्हणजेच शस. अशा पद्धतीचा हा पॅटर्न आहे किंवा सफिक्स म्हणू शकता तुम्ही. So T I O U S. So suffix असा आला तर बघा कशा पद्धतीनं शब्द वाचायचा आहे. कॉशियस, याला काही जण शी अ स असं वाचतात, T I O U S, शी अ स किंवा श स असे दोन उच्चार होतात. जसं मी इथं लिहिलेलं आहे T I O U S या शब्दाचा उच्चार शस किंवा शी अ स, T I O U S याच शब्दाचा उच्चार आहे शी अ स.
म्हणजे आपण इंडियन जे आहे ते इंग्रजी शब्दांचा उच्चार जो आहे तो आपण आपल्या सोयीने करतो बऱ्याच वेळेला. सो कॉशियस असा केव्हा केला जातो? जेव्हा त्याचं स्पेलिंग लिहिण्यासाठी बघा, कॉ शी अस अस कॉ शी अस, म्हणजे आपल्याला त्या उच्चारानुसार स्पेलिंग लिहिता यावेत यासाठी पण आपण अशा पद्धतीचे उच्चार केलेले असतात. सो बोलीभाषेत हे दोन्हीही उच्चार वापरले जातात, पण ॲक्च्युअल खरा उच्चार आहे, अगदी तुम्ही फोनेटिकली वगैरे विचार करायचा म्हटला तर कॉशस, राईट, हा उच्चार कॉशस. नेक्स्ट बघूया आपण न्यूट्रिशियस, न्यूट्रिशियस, न्यूट्रिशियस किंवा ॲक्च्युअल उच्चार कोणता? न्यूट्रिशियस. तुम्ही जर समजा सर्च वगैरे करून पाहिलं किंवा फनेटिकलीसुद्धा तुम्ही तज्ज्ञ लोकांना विचारलं तर ते सांगतील हा करेक्ट उच्चार आहे, न्यूट्रिशियस, कॉशस, कॉशस. ओके. तसंच इन्फेक्शस, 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 इन्फेक्शस किंवा इन्फेक्शियस, इन्फेक्शियस, राईट. नेक्स्ट बघा, हा थोडा मोठा शब्द आहे पण गोंधळायचं नाही आहे, मी सांगितलेला रूल फॉलो करा. तुम्हाला कॉन्सनंटपासून वॉवल येईपर्यंतची जोडी, पी पासून ई येईपर्यंत म्हणजे वॉवल येईपर्यंत, सु प रस टी, टी आय टी एकत्र झालं हे पण आर एस आणि टी आय आणि शियस. ओके, शियस हे मात्र तुम्हाला शेवटी पाठ पाहिजे, हा सफिक्स तुम्हाला पाठ पाहिजे आणि मग तुमच्या लक्षात येईल की T I O U S म्हणजे शश. ज्यांना कुणाला हे उच्चार कसे येतात वगैरे हे पाहिजे असेल तर तुम्ही असे एक सलग लिहून ते सुद्धा तुम्ही नोट डाऊन करू शकता. So superstitious, right. Next, टीचा उच्चार आणखी एक वेळेस शल होतो. बघा श उच्चार किती वेळेस येतो आहे, नीट लक्षात घ्यायचं आहे. टी आय ओ एन आलं तरी पण श उच्चार करायचा आहे, T I O U S आलं तरी श उच्चार करायचा आहे, टी आय ए एल आलं तरी श उच्चार करायचा आहे. टी आय ए एल शल, शल किंवा शी अ ल, शियल, शियल, शियल पण म्हणतात आणि ॲक्च्युअली फनेटिकली शल, राईट. सो इनिशियल, इनिशियल म्हणजेच initial, initial, essential, essential, E Sen, essential, essential. Now मा र मार शियल, मार शियल, मार्शल, मार्शल. हा र न वाचता मार्शल असं पण म्हणतात, र खूप स्लाइट उच्चारला जातो, मार्शल, मार्शल. तसंच हा पण पार्शल, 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 पार्शल. र हा खूप कमी उच्चारला जातो. मी जसा र म्हणून दाखवते तसा फनेटिकली वाचत नाहीत. पाशल, पाशल म्हणजे हा वरचा रफार जो आहे तो नसतो, पाशल. ओके, सो तुम्हाला माहिती आहे इंग्रजीमध्ये रचा उच्चार हा कित्येक शब्दांमध्ये केलाच जात नाही, त्यामुळे पार्शल असं न वाचता तो पाशल, पाशल असा वाचला जातो. ओके, सो काही जणांना वरचे शब्द दिसत नसतील, मी पुन्हा एकदा दाखवते. राईट, ओके, नेक्स्ट. आता टीचा आणखी एक श साऊंड होतो बघा, केव्हा जर शब्दाच्या शेवटी T I E N T आलेला असेल, T I E N T. तर आता तुम्ही हे शचे टीचे उच्चार श केव्हा केव्हा येतात ते लिहूनच काढा की टी आय ओ एन आला तर श उच्चार होतो, T I O U S आला तर श, टी आय ए एल आला तर श आणि T I E N T आला तर टीचा उच्चार श करावा असं लिहा आणि ते पाठ करा. तशाच पद्धतीनं पेशंट, पी ए पे आणि T I E N T shunt, patient, patient. Next impatient. बघा आता इथे पेशंट वाचलेलं आहे तुम्ही, so impatient, impatient, right. Okay, so बघा या पद्धतीनं रूल्स जर one by one day by day, इथून पुढे आता मी सर्व वेगवेगळ्या प्रकारचे रूल्स पण तुम्हाला सांगणार आहे. So one day one one rule या पद्धतीनं जर फॉलो केलं तर तुमचे रूल्स नक्कीच खूप पक्के होतील. नेक्स्ट बघणार आहोत आपण टीचा the sound. अतिशय इम्पॉर्टंट भाग आहे बघा हा, कारण खूप खूप विद्यार्थी गोंधळतात की टीचा द करायचा उच्चार का थ करायचा. सो सी here काय आहे रूल बघा. समजा टीचा उच्चार द केव्हा येतो तर टीच्या पुढे एच, ऑफकोर्स टीच्या पुढे एच आणि त्याच्या पुढे बघा टी एच शब्द आलेला असेल, म्हणजेच मागे टी त्याच्या पुढे एच असेल आणि त्याच्या पुढे ई I Y असेल, म्हणजेच टी एचच्या पुढे जर ई I Y आलेला असेल तर ह्या टीचा उच्चार द करायचा. हा तर माहितीच आहे तुम्हाला, याचा उच्चार आपण काय करतो the, right, T H E the. काही वेळेस दी पण करतो, जर दीच्या पुढे वॉवल साऊंड असेल तर आपण दी उच्चार करतो, हे पण माहिती आहे, पण main sound the, right. So आता द का केला तर हा टी एच आहे, टी एचच्या पुढे ई आलेला आहे, हा ई आला आहे, त्यामुळे उच्चार द. तसाच इथे बघा T H I S this. आपण म्हणताना बरेच जण धिस म्हणतात ह्याला, this. So this नाही, this wrong आहे. सो याला उच्चार करायचा दिस, दिस. कारण का तर टी एचच्या नंतर आय आलेला आहे. टी एचच्या नंतर आय आलेला असेल तर उच्चार द करावा. तसाच मग टी एचच्या पुढे ई जरी आला असेल तरीसुद्धा उच्चार द करायचा आहे, म्हणून याचा उच्चार होतो दे, दे. क्लिअर? पण लक्षात घ्या, टी एच ए टी हा शब्द त्याला अपवाद आहे. बघा, टी एचच्या पुढे ए लेटर आलेला आहे. या तिन्हीपैकी एक लेटर नाही आहे, ई नाही आहे, आय नाही, वाय नाही, टी एचच्या नंतर ए आहे, तरी पण याचा उच्चार आपण करतो that, that. So हा अपवाद आहे, लक्षात घ्या, हा अपवाद आहे. दॅट हा जो आहे तो अपवाद आहे. बघा, मी लिहून ठेवलेला आहे, तुमच्यासाठी दाखवते. सो हा शब्द अपवाद आहे, तसाच हा पण शब्द अपवाद आहे, दोज. इथे सुद्धा बघा टी एचच्या नंतर ओ येतं. ओके, टी एचच्या नंतर ओ येतं, पण तरीसुद्धा आपण ह्याला दच वाचतो. सो हे अपवाद असलेले शब्द आहेत. तुम्हाला हे याच पद्धतीनं पाठ ठेवायचे आहेत. भरपूर रूल्स जे आहेत ना इंग्रजीमध्ये, तर त्याला आहेत अपवाद शब्द आहेतच आहेत. सो प्रत्येक वेळेस रूल शिकत असताना ते अपवाद असणारे शब्द जे आहेत ते सुद्धा आपल्याला लक्षात ठेवावे लागतात, नोट करावे लागतात, पाठ करावे लागतात. क्लिअर? ओके. सो नेक्स्ट बघूया आता द उच्चार आणखी कुठे होतो बघा, एम ओ. आता ह्या टी एचच्या नंतर बघा ई आलेला आहे, त्यामुळे या शब्दात सुद्धा द उच्चार झालेला आहे. मदर, मदर, कारण टी एच ई आलेला आहे. इथे पण टी एच ई आलेला आहे, म्हणून फा द र, थ नाही वाचायचा, इथे द वाचायचा आहे. आता इथे बघा T H Y, Y letter आला आहे, सो म्हणून इथं आहे दाय, थाय नाही, दाय, दाय, कारण टी एचच्या पुढे वाय आलेला आहे. टी एचच्या पुढे ई आय वाय आलं तर उच्चार करायचा द. त्यानंतर बघा नेक्स्ट रूल बघूया आपण. टी बरोबर थ, थ केव्हा वाचायचं आहे. सो बघा टीचा थ उच्चार कसा येतो. आता लक्षात घ्या, आपण हा रूल पाहिला. टीच्या पुढे जर हे शब्द असतील, हे शब्द सोडून ई आय वाय हे शब्द सोडून जे इतर शब्द येतील, आता ई आय वाय हे वॉवल आहेत, ओके, हे तीन वॉवल सोडून इतर कोणतेही शब्द आले, मग वॉवेल असतील किंवा कॉन्सनंट असतील, सो हे शब्द सोडून इतर शब्द जर आले तर त्यावेळेस टी एच हा थ वाचावा लागतो. बघा टी एच थ वाचायचा आहे किंवा ई आय वाय सोडून इतर शब्द आल्यास, म्हणजे आता इथं बघा टी एच ओ आले, टी एचच्या पुढे ओ आलेला आहे, सो ओ हा तीन शब्दात नाही आहे, म्हणून आपल्याला इथं थ वाचावा लागेल, थॉट. आता टी एच यू आले, वॉवलच आहे हे, परंतु ह्या तीनपैकी एक नाही आहे, यू आहे, सो इथे वाचावं लागेल थ, म्हणून हा शब्द होईल थॉट, हा होईल थंडर.
आता इथे पण बघा टी एचच्या नंतर ए आलेला आहे. सो हे तीन शब्द सोडून आहे, त्यामुळे thank, थ वाचा, टी एचला थ, thank. तसंच हा पण टी एच आय शब्द आलेला आहे, परंतु तरीसुद्धा बघा, तरीसुद्धा आपल्याला इथे हा शब्द जो आहे तो वाचावा लागतो थिंक. थिंक आपल्याला ॲक्च्युअल काय सांगितलेलं आहे बघा, आय जर आलेला असेल तर द उच्चार करायचा, पण इथे अगेन हा जो शब्द आहे तो आहे अपवाद. आता इकडेच लिहून देते. सो अपवाद, things. So T H I आहे, टी एचच्या पुढे आय आलं तर द वाचायला पाहिजे, पण थिंग्स हा शब्द आपण थिंक वाचतो, थ वाचतो, टी एचचा इथं थ उच्चार होतो, म्हणजे इथे त्याच्या पुढे आय जरी आला असेल तरी आपण द वाचत नाही, कारण हा पण शब्द त्याला अपवाद आहे. ओके, सो लक्षात ठेवा, टी एचच्या पुढे आय आला तरी हा अपवाद असल्यामुळे आपल्याला त्याला थच वाचावं लागतो. आता जर जर टी एच शेवटी आला तर त्यावेळेस तो थ वाचला पाहिजे, लक्षात ठेवा. जर टी एच शेवटी आला तर तो थ वाचावा. कसं बघा, क्लॉथ, क्लॉथ, क्लॉथ शॉप असं तुम्ही वाचलं असेल है ना, कपड्याचं दुकान, क्लॉथ शॉप. सो क्लॉथ, थ, टी एच शेवटी आहे म्हणून आपण वाचणार त्याला थ, इथे द नाही वाचायचं. आता हे बघा, हेल्थ, हेल्थ माहिती आहे तुम्हाला शब्द, आपण काय वाचतोय थ, हेल्थ. पण पण आता हा शब्द बघा, C L O T H E S. आता ह्याला काय वाचतो आपण? क्लोज, क्लोज, अनेक कपडे. मग आता इथं आपण द वाचलं का? का द वाचलं थला इथे? क्लोज शब्दामध्ये क्लॉ थ वाचलं आपण, इथं थ वाचलं, त्याच शब्दाचं अनेक वचन आहे, पण आपण इथे याला क्लोज वाचतोय का? कारण क्लोजमध्ये टी एचच्या नंतर ई आहे, टी एचच्या नंतर ई आहे, त्यामुळे ह्याला आपल्याला द वाचावं लागतं, क्लोज, क्लोज, राईट. तसंच बघा हेल्थमध्ये टी एच शेवटी पण येतं, त्यामुळे थ वाचतो आपण, पण इथं टी एचच्या नंतर हेल्दी शब्दामध्ये वाय आहे, वाय आला शेवटी की आपल्याला द वाचायचा आहे, त्यामुळे आपण वाचतो healthy, healthy. Okay, so students, अशा पद्धतीनं लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला की कशा पद्धतीचे हे आपले महत्त्वाचे अशा प्रकारचे पाच महत्त्वाचे असे रूल्स आहेत की जिथे आपल्याला टीचं स्पेलिंग हे वेगवेगळ्या पद्धतीनं आपण वाचत असतो. सो बघा, हे सर्व रूल्स तुम्ही फॉलो करा, जसे की मी तुम्हाला दाखवलेत. मग आपण टीचे उच्चार कोणते कोणते शिकलो, ट उच्चार, च कुठे करावा, श कुठे करावा, द केव्हा करावा, थ केव्हा करावा, ह्या प्रत्येकाचे रूल्स असतात आणि त्या रूल्सनुसारच आपण हे सर्व शब्दांचे स्पेलिंग करत असतो, लिहित असतो, वाचत असतो. ओके, सो हा व्हिडिओ तुम्हाला वाचण्यासाठी आणि लिहिण्यासाठी दोन्हीसाठी महत्त्वाचा आहे. सो जर आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा आणि अशा प्रकारचे उच्चाराचे नियम शिकत राहा, जेणेकरून इंग्रजी वाचता येणार आहे तुम्हाला. Thank you so much for watching. Thank you.